प्रत्येक स्त्रीसाठी तिचं घर, संसार हा खूप महत्त्वाचा असतो. स्वतःचं घर स्वच्छ ठेवण्यासाठी ती अतोनात कष्ट करत असते, प्रामाणिकपणे आपलं काम करत असते. तिला त्याच्यासाठी कुणाच्या शाबासकीची गरज नसते, कारण की त्या घरातल्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक वस्तूला आणि प्रत्येक व्यक्तीला ती आपलं समजते. घरातील काना कोपरा हा स्वच्छ करत असते, कारण की तिला माहीत असतं की आपण जर आपल्या घराची स्वच्छता ठेवली तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. लक्ष्मी म्हणजे नुसता पैसाच नाही, तर देवी मातेच्या आशीर्वादाची सुद्धा आपल्याला गरज असते. जेव्हा जीवनामध्ये काही अनपेक्षित गोष्टी घडतात आणि जिथे सायन्सही नाही म्हणून देतं, अशा वेळेस आपण देवाचा धावा करतो, कारण की आपल्याला माहीत असतं की ती एक अशी प्रचंड शक्ती आहे की ती काही करू शकते. म्हणून आपल्याला सगळ्यांना भगवंताच्या कृपा आशीर्वादाची खूप गरज असते आणि तोच दृष्टिकोन लक्षात ठेवून आपण आपलं घर हे स्वच्छ करत असतो आणि करायला पाहिजे. घरातली प्रत्येक वस्तू ही स्वच्छ असायला पाहिजे. वेळोवेळी घराची दारं, घराच्या खिडक्या, कर्टन, घराला लावलेली तोरणं ही आपण स्वच्छ केली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण घरामध्ये जे काही आपण फर्निचर ठेवलेलं असेल ते सगळं आपण जेव्हा आपल्याला वेळ मिळेल, आठवड्यातून एकदा म्हणा, महिन्यातून एकदा म्हणा, किंवा रोज जर फक्त 10-15 मिनटं दिली ना, सगळ्या वस्तूंना कपडा फिरवून घेतला ना, तर तुम्हाला एकदम खूप जास्त वेळ देण्याची गरज पडत नाही आणि त्याचबरोबर तुमचं घर एनी टाईम स्वच्छ आणि सुंदर दिसतं. स्वच्छ घराचे अनेक फायदे आहे. आपण स्वच्छ घरात राहत असतो तेव्हा आपल्याला खूप फ्रेश फील होतं, आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि आपल्या घराच्या ज्या वाईब्स असतात त्यासुद्धा खूप पॉझिटिव्ह असतात. नुसतं आपल्यालाच नाही तर आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या घराची पॉझिटिव्हिटी फील होऊ शकते. आणि घरातली मोठं लोकं जेव्हा घर स्वच्छ ठेवायचं काम करतात तेव्हा घरातील इतर लहान मुलांनासुद्धा त्याच सवयी लागतात आणि त्यांनासुद्धा स्वच्छतेची आवड निर्माण होते. मला पहिल्यापासून स्वच्छता करायला खूप आवडते आणि ह्याच सवयी माझ्या दोन्ही मुलांना देखील आहे. ते दोघं सेपरेट सेपरेट कामानिमित्त, शिक्षणानिमित्त राहतात, परंतु ते जिथे कुठे राहतात ते तिथे स्वच्छता ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. आणि तुम्हालाही मी हेच सांगेल की दिवसातनं तुम्ही किमान 15 मिनटं जरी तुमच्या घराच्या डस्टिंगला दिले ना, तुमच्या घरातला काना कोपरा सगळं अगदी स्वच्छ दिसेल. आणि ग्रेस ऑफ गॉड तुम्ही जर ठेवू शकत असाल डस्टिंगसाठी मेड, तर तुम्ही मेड ठेवून देखील तुमच्या घराची रोज अशी डस्टिंग करून घेऊ शकता. एकेकाळी माझ्याकडे ही सगळी डस्टिंग करण्यासाठी हेल्पर होती, परंतु लॉकडाऊननंतर मला हे सगळं कामं करायची सवय लागलेली आहे आणि मला हे सगळं करण्यामध्ये अतिशय आनंद वाटतो. म्हणून मी दर संडे घराची डीप क्लिनिंग करते. संपूर्ण घराची एक एक वस्तू मी स्वच्छ पुसून काढते आणि जेव्हा मी डीप क्लिनिंग करते तेव्हा माझ्या घरामध्ये जो फ्रेशनेस मला फील होतो, जी पॉझिटिव्हिटी मला फील होते, ती मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज संडे असल्यामुळे घराची डीप क्लिनिंग केली मी. तुमच्याबरोबर फक्त हॉलची शेअर केली मग, पण मी संपूर्ण घराची डीप क्लिनिंग केली. दारं, विंडो वगैरे, बेड सगळं सगळं पुसून काढलं. तर जिममध्ये यायलाही थोडं लेट झालं होतं, पण चला, एक तास मी केलं वर्कआउट. आणि आज आम्ही बाहेर जाणार आहोत, छान अशा ठिकाणी जाणार आहोत. तुमचंही त्यानिमित्ताने दर्शन होईल. खूपच सुंदर असं ते मंदिर आहे. तुम्हाला जर त्या भगवंताचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? आपला व्हिडिओ बघत राहावा लागेल. प्रशांतजी मला बोलले की मी 11ला येतो, पण मी त्यांना सांगितलं की मी रेडी झाल्यावर तुम्हाला फोन करते, कारण मला वर्कआउट मिस नव्हतं करायचं. मला खूप आवडतं वर्कआउट करायला आणि मग घाई गडबडीत तयारही होता येत नाही. त्यांना म्हटलं मी रेडी झाली की मी तुम्हाला कॉल करेल, तेव्हा तुम्ही या. म्हटलं मला घेऊन कुठल्या साईटवर नका जाऊ, तर साईटचे कामं आधीच मिटवून या, असं सांगितलं तर आहे. होप सो मी सांगितलं तसं करतील. ऊन बघा, ओ my God, म्हणजे उन्हामध्ये ना डोळे नाही उघडायला होत, इतकं कडक ऊन पडायला लागलं आता. संडे म्हटलं की मी घरामध्ये जेवढे पण बेड आहे त्यांचे बेडशीट प्लस नॅपकिन, कुठे कुठे ठेवलेले नॅपकिन्स असतात ते तर सगळे सगळे धुवून टाकते. तर संडेला कमीत कमी मी 3-4 वेळेस मशीन लावते. आता चौथ्यांदी मी मशीन लावलेलं आहे. प्रशांतजींना मी स्वतःच फोन करून सांगितलं परत की मला थोडं लेट होईल, कारण की चतुर्थी आहे. चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा, एवढे सगळे कपडे वाळताय आणि आता मी परत मशीन लावलेले आहे. त्या बाल्कनीत पण कपडे सुकताय माझे गाईज. आणि हा माझाच प्रॉब्लेम आहे हा, की मला लेट होऊन जातं तयार व्हायला. तर खूप घाई गडबडीत तयार होऊन अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. हे आपले पवार साहेब आलेले आहे आणि आता आम्ही निघत आहोत. पवार साहेबांना पण विचारू आपण कुठे जात आहोत, काय जात आहोत. बाय the way, मी कशी तयार झाले मला कमेंट करून नक्की सांगा. माझा मेकअप कसा झालाय? हॅलो.
हॅलो.
कुठे चाललोय आपण?
मी विसरून गेलो, पण चांगली जागा आहे असं ऐकलं.
अहो, यादगिरी गुट्टा.
Yadgirigutta म्हणून एक मंदिर आहे, देवाचं चांगलं मंदिर आहे असं ऐकलं मी.
आणि आज चतुर्थीचा दिवस असल्यामुळे आज कुठल्या तरी देवाला जाणं गरजेचं आहे म्हणून चाललो. संडे आहे, मग मॅडमला पण थोडंसं घेऊन जायला पाहिजे ना संडेला.
आणि गाईज, घराबाहेर निघाल्यानंतर खायला थोडंसं ड्रायफ्रूट घ्यायचं असं प्रशांतजींनी विचार केला आणि त्यांनी थोडेसे ड्रायफ्रूट घेतले. This one and this one, खजूर, ड्रायफ्रूट.
वो साइट पे कंफर्मेशन नहीं है बोल के वो बार बार फोन.
आणि मी जसं तुम्हाला नेहमी सांगते, आम्ही कुठेही गेल्यानंतर रस्त्याने प्रशांतजींचे काहीतरी कामं वगैरे असतात. तर आत्ताही त्यांना एक पर्सन भेटायला आले, तर मग जे भेटायला आलेले आहे ते आम्हाला ज्यूस वगैरे घेऊ असं. तर आता आम्ही इथे ज्यूस पिण्यासाठी थांबलो आहे. विदाऊट शुगर ऑरेंज ज्यूस सांगितलं आहे मी. शुगर इंटेक नाही करायचं असंच मी ठरवलेलं आहे. तर ऊन पण खूप आहे, उष्णता खूप आहे, त्याच्यामुळे लगेच असं डिहायड्रेट व्हायला लागतं. मला नाही, पण जनरली व्हायला लागतं. पण म्हटलं चला आता ऑरेंज ज्यूस पिऊन घेते. इथं आम्ही ज्यूस पिण्यासाठी थांबलो. ज्यूस प्यायला 5-10 मिनटं लागले, पण अर्धा तास झाले प्रशांतजींची मीटिंग काय संपत नाहीये. ते लोकांचं ॲक्च्युली महत्त्वाचं काम होतं, कॉन्ट्रॅक्टर आहे ते, पण त्यांनी आम्हाला गाठलं आमच्या मागून येऊन की त्यांना प्रशांतजींना भेटणं गरजेचं होतं. प्रचंड ऊन आहे आता आणि इथून किती अर्धा तास दाखवत आहे यादगिरी गुट्टा. अजून अर्धा तासामध्ये आम्ही पोचून जाऊ यादगिरी गुट्टाला. यादगिरी गुट्टा आता 22 किलोमीटर राहिलंय. ते बघा, पाणीच पाणी आहे तिकडे. दगडाचा अतिशय सुंदर असा मोठा डोंगरच म्हटलं जाईल, जे की बघायला अतिशय अट्रॅक्टिव्ह वाटतंय. प्रशांतजींनाही बघून एकदम छान वाटलं. हे बघा, किती सुंदर.
कुठलं तरी टेम्पल आहे वरती.
वरती काहीतरी दिसतंय टेम्पल, पण जायला दुसरीकडून असतील रस्ता, स्टेअर्स वगैरे असतील.
कोणीतरी मला सांगितलं पण इथे एक असं टेम्पल आहे की तुम्हाला खूप आवडेल बघा.
छान आहे, छान आहे. नदी आहे काही लेक आहे, लेक.
लेक.
आणि लोक आले मस्तपैकी पिकनिक. ओ लोक बघा ना पिकनिक करताय.
हा, डबे घेऊन.
ते बघा, लोक मस्तपैकी आलेले आहे, फूड घेऊन आले, मस्त लेकच्या किनारी बसून खाताय, एन्जॉय करताय छान. हे बघा, इथून तिथून फॅमिलीज अशा बसलेल्या आहे. हे बघा, ग्रासवर बसले मस्त खाण्यासाठी, छान एन्जॉय करताय. आईस्क्रीम वगैरे खाताय. ची मंदिरं अतिशय सुंदर असतात. आता आम्हाला दिसतंय एक मिनिटावर आहे, म्हणजे तेच आहे. तर इथून दिसतंय आता यादगिरी टेम्पल. ते बघा, देवाची भजनं चालू पाहिजे का? ओम नमो नारायण.
जसं त्र्यंबकेश्वर आहे ना, तसं हे पण खूप प्रसिद्ध आहे. पार्किंग आहे बघ इकडं पण.
हा. खूप पायऱ्या चढायचे प्रशांतजी. प्रचंड ऊन आहे गाईज आणि खूप सगळ्या पायऱ्या आहे, परंतु आम्हाला अशी माहिती मिळाली की तुम्ही 500 रुपये देऊन तुमची कार वरपर्यंत जाऊ दिली जाते. तर आम्ही तोच विचार केलाय, कारण ऊन प्रचंड आहे.
तू एक ग्रीनरी बघितली का? किती छान डेव्हलप केलंय गार्डन.
बघा ना किती सुंदर आहे. हो. आणि हे बघा, हे आहे यादगिरी गुट्टा. तर बाहेर बघा किती सुंदर ग्रीनरी आहे. वरती आहे टेम्पल, बऱ्याच स्टेप्स आहे, देवाचं भजनही चालू आहे. खूपच सुंदर ग्रीनरी खूप छान मेंटेन केली आहे. श्रीमन नारायण नारायण हरी हरी भजन चालू आहे. प्रशांतजी केव्हाच बोलताय पाईक बंडी वेलाला. जर डायरेक्ट वर तुम्हाला कार घेऊन जायची असेल तर 500 रुपये द्यायचे इथे आणि वरती न्यायचे. प्रशांतजी सांगताय इथे येऊन मस्त राहायला पाहिजे 2 दिवस, एवढं छान वातावरण आहे.
सरळ फोन.
ऊन प्रचंड आहे. जर संध्याकाळची वेळ असेल तर आपण पायऱ्या चढून गेलो असतो ना प्रशांतजी?
हा, आणि वातावरण एवढं सुंदर आणि ते कॉटेजेस बघ वरती किती सुंदर.
मग आम्ही पायऱ्या चढून गेलो असतो. हो ना, ते आपण इन्क्वायरी करू माहिती का, ऑनलाईन आपल्याला त्याची माहिती मिळेल. जेव्हा नाही का तुम्हाला चेंज हवा असतो तेव्हा महाराष्ट्रात न जाता अशा ठिकाणी येऊन राहायचं असं.
हा हा, इथे येऊन राहायचं, राईट.
मला नाही आवडत सारखं सारखं महाराष्ट्रामध्ये जायला.
मला महाराष्ट्र खूप आवडतो माझा महाराष्ट्र
नाही, महाराष्ट्र मला पण आवडतो, पण सारखं सारखं दर महिन्याला एवढ्या लांबून जायचं ते नाही पटत माझ्या बुद्धीला. बघा खूप सुंदर अशी ग्रीनरी आहे. आणि हा रस्ता बघा, या रस्त्याने जाण्यासाठी आम्ही 500 पे केलेले आहे. जसं की मी म्हटलं, ऊन नसतं तर आम्ही गेलो असतो. ग्रीनरीला हैदराबादचे लोक फार प्रायोरिटी देतात, ही गोष्ट खरंच खूप छान आहे, ॲप्रिशिएट करण्यासारखी आहे.
टेम्पल.
आणि बघा सुंदर असं यादगिरी गुट्टा टेम्पल जवळ आम्ही पोचून गेलेलो आहे. किती सुंदर दिसतं तुम्ही बघू शकता. मध्ये तर खूपच सुंदर असणार आहे. मध्ये गेल्यानंतर मधल्या डिटेल्स मी तुम्हाला दाखवेल. तर हे बघा किती छान मेन एंट्रन्स गेट आहे.
बऱ्यापैकी पब्लिक इथे आलेलं आहे दर्शनासाठी, बरीच गर्दी आहे. I hope की इथे तरी मला मध्ये शूट करू दिलं जाईल, म्हणजे मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करू शकेल. हे बघा, बसेस देखील येतात इथे. आम्ही शॅडो बघून कार इथे पार्क करतोय, कारण की ऊन प्रचंड आहे बाहेर. तर हे बघा, इथे दर्शनासाठी लुंगी लागणार आहे प्रशांतजींना. बघू प्रशांतजी, घेतली का लुंगी तुम्ही? पॅन्टवरूनच ती लावून घ्यायची नुसते. तर 200 रुपयाला आम्ही इथे लुंगी घेतलेली आहे ह्या भाऊंकडून. कारवरती आणायचे 500 रुपये देऊन कारवरती आली. प्लस आता इथे पण फ्री दर्शन वेगळं आहे आणि पेड दर्शन वेगळं आहे. 4 ते 5 या वेळेमध्ये स्पेशल दर्शन असतं आणि आम्ही लकी आहोत की आम्हाला स्पेशल दर्शन मिळणार आहे. डायरेक्ट आम्ही भगवंताच्या चरणाशी आम्हाला जायला भेटणार आहे. जेंट्सला लुंगी तशी लेडीजला चुन्नी पाहिजे कंपल्सरी. आता माझ्या ड्रेसवर तर चुन्नी नाही आहे. आता आम्ही इथे चुन्नी विकत घेण्यासाठी आलेलो आहोत. ओढणी, ओढणी.
6, 7, 8, 9.
आणि इथे यांच्याकडे बांधणी नाही, रेड घेते ना, रेड हे मरून याच्यावर मॅच पण होते ना.
ऑरेंज घे, ऑरेंज. ऑरेंज.
आणि ही चुन्नी मी घेतलेली आहे इथे 200 रुपयाला. 300 रुपयावाले 2 तिकीट मी काढलेले आहे. प्रशांतजींसाठी 200ची लुंगी घेतली, माझ्यासाठी 200ची ओढणी घेतली. 200 रुपयाचं काय ते मुरा मुरा तुळस तर नाहीये पण तुळशीसारखे हिरवे पानं आहे, ते देवाला अर्पण करण्यासाठी घेतले. आणि नारळ आणि फुलं 50 रुपयाचे घेतले. असा सगळा <laughs> खर्च आता झालेला आहे. तर आता आम्हाला सांगण्यात ते येतंय की आम्हाला डायरेक्ट देवांपर्यंत जाता येईल. बघू आता मंदिरात गेल्यानंतरच कळेल काय सच्चाई आहे. तिथून असं आम्ही चढून आलो. अशी ही 300 रुपये देऊन तिकीट काढलेल्यांची लाईन आहे. चढ आहे थोडक्यात. हा प्रचंड गर्दी आहे, म्हणजे बऱ्यापैकी गर्दी आहे. ऊन खूप आहे.
जीन्समध्ये नुसते अशी टक करून घ्या ना, नाही तर बांधून घ्या. दर्शनासाठी लुंगी घालायची प्रशांतजींना, ते पॅन्टवरूनच अशी नुसती गुंडाळली तरी चालेल. हां, घ्या तसं गुंडाळ. टी शर्ट करा खाली. हे बघा, इथे आपले हे साऊथ इंडियन प्रशांतजी रेडी झाले. थांब, मी ही ओढणी घेऊन घेतली, प्रशांतजींनी लुंगी लावली. आणि काय इथे नीट बोर्ड लावलेले नाही, कोणी नीट काही सांगत नाही की 300 रुपयावाली लाईन कुठे, 150वाली कुठे. हा, एक तेलुगू कपल आलं माझ्याजवळ, अरुणा नाव होतं त्या लेडीजचं. त्यांचे मिस्टर बोलले की त्यांच्या मिसेसला माझ्याबरोबर फोटो काढायचा आहे. म्हणजे लाईक सेलिब्रिटीसारखं फील झालं मला. आधी काढले मी बऱ्याचदा.
हे दरवाजा
इथेही मोबाईल अलाउड नाही आहे. मोबाईल आम्हाला जमा करायला लावले. दर्शनाच्या लाईनीतून आम्ही आलो, आता मोबाईल नाही घेऊन जाऊ शकत. सॉरी, मी ठरवलं होतं शेअर करू तुमच्याबरोबर.
हा, मी काय म्हटलं, सर्व बोर्ड तेलुगू मध्ये लिहून ठेवले.
हा.
हे बाई 10 रुपये लिहिले ना, हे 10 रुपये लिहिले ना तिथे.
हो ना, बोर्ड तेलुगूमध्ये लिहिलंय. हा, मोबाईल सांभाळायचे बी 10-10 रुपये घेत आहे. खूप छान असं दर्शन झालं आमचं. मध्ये असं वाटत होतं की आपण स्वर्गात आलोय की काय, है ना?
अतिशय मध्ये सुंदर असं आहे आणि देवाच्या अगदी जवळ घेऊन जातात पण आणि खूप छान वाटलं.
है ना?
लक्ष्मी नरसिंहाचं हे मंदिर आहे.
हो, लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे आणि छान असे आमच्या मध्ये दर्शन झाले. कोणीच नव्हतं मध्ये, म्हणजे एकदम मोजके लोक होते. खूप छान मस्त निवांत दर्शन झालं, छान वाटलं आम्हाला. काश मी तुम्हालाही दाखवू शकली असती. आणि खूप लोक तो प्रसाद खाताय, लाडू. देवाच्या मंदिरात आलं आणि प्रसाद तर खायलाच पाहिजे ना. तर आम्ही आता प्रसाद घेण्यासाठी जात आहोत. इथे प्रसाद दिला जातोय कुपन दिल्यानंतर. आणि हे बघा, मी हे कुपन आणले प्रसादाचे. काय घ्यायचंय तुम्हाला बघा.
आपल्याला काही नाही.
भैया, एक बिसलरी देना.
बिसलेरी.
हाँ,
बिसलेरी नाही.
ये किनले दे दीजिए. काहीच ऍक्च्युली आम्ही इकडे यादगिरी गुट्टाला जाता जाताच रस्त्यामध्ये एक टेम्पल बघितलं होतं, स्वर्णगिरी मंदिर. परंतु आम्ही यादगिरी गुट्टासाठी आलो होतो, त्याच्यामुळे आम्ही थांबलो नाही. तर आता जाता जाता ते रस्त्यामध्येच आहे, तर मग आम्ही तेही करून घेण्याचा विचार केला, कारण की बरंच लांब आलो आम्ही, आमच्या घरापासून 100-150 किलोमीटर आलो आम्ही. तर मग आता अनिशा आहेच, तेही आपण दर्शन करून घेऊ म्हटलं, बघून घेऊ मंदिर, कारण तेही मंदिर छान आहे आणि इकडचे सगळेच मंदिर छान आहेत. जय श्रीमन्नारायण.
శుక్రవారం వరకు కన్నుల పండుగగా అంగరంగ వైభవంగా నిర్వహించుకోబోతున్నాము. ఈ బ్రహ్మోత్సవాల్లో శ్రీవారికి 9 రోజుల పాటు జరిగే వివిధ సేవలతో పాటు శ్రీవారికి వాహన సేవల్లో శ్రీ
मंदिर फार सुंदर असतं.
पार्किंग खूपच लांब दिसते. प्रचंड गाड्या आलेल्या आहेत, हजारोनी गाड्या तिकडे पार्किंगमध्ये पार्क आहे. आम्ही शेवटी यू टर्न घेतला की मंदिराच्या जवळपास पार्किंग भेटेल तर बरं होईल, कारण खूपच लांब आलो आम्ही. हे बघा, हे आहे मंदिर, स्वर्णगिरी मंदिर. आणि इकडे भगवान नारायण, भगवान विष्णू यांना जास्त पूजलं जातं. प्रत्येक मंदिरामध्ये श्रीमन नारायणा श्रीमन नारायणा असंच म्हणता आणि दुसरं गोविंदा.
मंदिराजवळ गाडी पार्किंगला जागा होती, त्यामुळे मी तसा असा निर्णय त्याला सांगितला की बाबा आम्ही परत चाललो आहे आणि मग आता मंदिराजवळ गाडी लावली आहे.
आणि आता मी तर हां, हे बघा, एकदम मंदिराच्या जवळ आम्ही गाडी पार्क केली आणि आता चाललोय आम्ही. चतुर्थीच्या दिवशी आमचे खूप छान देवदर्शन होत आहे. Thank you Prashantji. आणि आम्ही कारमध्ये माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आमचे शॉर्ट्स बघतोय मस्तपैकी. 7:40 झालेले आहे, 7:45च्या आसपास. प्रशांतजींचं म्हणणं आपण काहीतरी खाऊन घेऊ म्हणून आम्ही आता इथे आलेलो आहोत. ॲक्च्युली घरातनं निघाल्यानंतर मी काही खाल्लेलं नव्हतं. आम्ही जवळजवळ 12 वाजता घरातनं निघालो, तर मग मी गाडीमध्ये एक बनाना आणि थोडेसे ड्रायफ्रूट खाल्ले, 10 बादाम, 5 काजू, 1-2 अंजीर. प्रशांतजींनी भरपूर खाल्ले, त्यांनी बरणीभर आणले होते. आणि त्याच्यानंतर यादगिरी गुट्टाला प्रसाद घेतला होता ना, तर लाडूचे 1-2 बाईट प्रसाद म्हणून खाल्ले, ज्याला फुलोरा म्हणता, टॅमरंट राईस, इमली राईस जो पण असतो तो प्रसाद घेतला होता. तर तो खाल्ला मी असा बऱ्यापैकी वाटीभर. आणि मी ठरवलं होतं की आता काही खायचं नाही, परंतु आता प्रशांतजी चिडतील मी जर म्हटलं काही खायचं नाही तर. त्यांना तो राईस खूप मोकळा असतो ना, त्यांनी नाही खाल्ला, त्यांनी लाडूच खाल्ला थोडासा. आणि इथे यांनी टुडे स्पेशल स्वीट्सचा बोर्ड लावला आहे. ॲप्रिकॉट डिलाईट, रबडी, कद्दू की खीर, कुर्बानी का मीठा, triple sundae ice cream, Oreo milkshake. आणि हा बोर्ड बघून मला चक्क ट्रिपल संडे आईस्क्रीम खाण्याची इच्छा होते. मला असं वाटतंय की आठवड्यातला एक दिवस स्वीट खायला काय हरकत नाही, 6 दिवस कंट्रोल करायचं. आणि आम्ही एकदम सिम्पल फूड ऑर्डर केलं आहे, दाल तडका, जीरा राईस और रोटी आणि सिंपल असं जेवण आता आम्ही जेवणार आहे. आपले प्रशांतजी कांदा लिंबूवर तुटून पडले ॲज ऑलवेज. घरामध्ये नाही खाते रेग्युलर कांदा, पण हॉटेलमध्ये गेल्यानंतर फुडीपर्यंत छान होतं जेवण. डाळीची टेस्ट पण छान होती, जिरा राईस पण छान होता, भरपूर असे काजू फ्राय करून टाकलेले होते त्यात. तर चला, आमचं जेवण झालं, आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी. आईस्क्रीम खाण्याची प्रचंड इच्छा होत होती, पण मी कंट्रोल केला. म्हटलं आपल्याला कंट्रोल करता आलं पाहिजे. विचार तर केला आहे की नाही खायची साखर. इवन मी बडीशोप घेतली, त्यातही साखर होती, तर ती पण मी प्रशांतजींना देऊन दिली.
आम्ही काही पिक्चर पण क्लिक केले, ते तुम्ही बघा. स्वर्णगिरी मंदिरामध्ये आमचं खूप म्हणजे खूप छान दर्शन झालं, आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. परंतु मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं. तिथे 100 रुपयाची लाईन होती आणि 500 रुपयाची लाईन होती आणि 300 रुपयाची लाईन होती. तर जी 500 रुपयाची लाईन होती त्यांना देवाच्या एकदम जवळ जाऊन दर्शन मिळत होतं, जे की आम्ही 500 रुपयाचे तिकीट घेतले होते म्हणून आम्हाला देवाच्या खूप जवळ जाता आलं. गुरुजींनी आमच्या डोक्यावर अक्षदा ठेवून मंत्रपुष्पांजली वगैरे म्हटले, ते छान आम्हाला आशीर्वाद दिला, आमचं गोत्र विचारलं, मुलांची नावं विचारली. अतिशय सुंदर असे दर्शन आमचे आजच्या दिवशी झाले. परंतु याच गोष्टीचं मला वाईट वाटत होतं की जे पैसे नाही देऊ शकत त्यांचं काय. पण प्रशांतजी बोलले ते सुद्धा कर्मानुसारच घडत असतं. चला ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.